आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
गेल्या काही दिवसांपूर्वी सिंदखेडा येथील वंचित बहुजन आघाडीचे राहुल पाटोळे यांनी सिद्धार्थनगर, आंबेडकर नगर व कुंभारटेक येथील पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न तसेच गटारी व रस्त्याच्या कामांबाबत प्रशासनास निवेदन देऊन प्रलंबित व दुर्लक्षित कामांकडे प्रशासनाचं लक्ष वेधलं होतं. दलित वस्तीकडे प्रशासन निष्काळजीपणा घेत असून सदर कामांकडे दुर्लक्षित केलं जात आहे इत्यादी विषयांवर राहुल पाटोळे यांनी सदर माहिती दिली होती व सदर प्रश्नांवर दखल न घेतल्यास जन आक्रोश आंदोलनाचा इशारा देखील प्रशासनास दिला होता. परंतु सदर गटारींच्या प्रश्नांबाबत दखल घेतली असून अनेक दिवसांपासून प्रलंबित आंबेडकर नगर जवळील दूषित पाण्यानं तुडुंब भरलेली गटार यंत्राच्या साह्यानं साफ केली, याबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केले. परंतु दलित वस्तीमधील रस्ते व पाण्याचा गंभीर प्रश्न यावर देखील प्रशासनानं लवकर दखल घ्यावी असं आवाहन सिंदखेडा येथील वंचित बहुजन आघाडीचे राहुल पाटोळे यांनी केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.